पुण्यात रामटेकडी इथं प्रियकरानं प्रेयसीच्या ब्रेकअपनंतर तिच्या दोन वाहनांची जाळपोळ केली. आरोपी अमजद पठाण याला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. तसेच जनता वसाहतीमध्ये दोन गटातील वादामुळे पन्नासहून अधिक वाहनांची तोडफोड करण्यात आली. त्यामुळे स्थानिक नागरिकांना नुकसान सहन करावं लागलंय. या घटनांमुळे पुण्यात सर्वत्र चर्चा सुरू आहे. विद्येचे माहेरघर आणि सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पुण्यामधून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. पुणे इथं प्रेयसीसोबत झालेल्या ब्रेकअपनंतर पुण्यात प्रियकरानं प्रेयसीची दोन वाहनं पेट्रोल टाकून जाळली. पुण्यातील रामटेकडी येथील धक्कादायक प्रकार हा घडलेला आहे. अमजद पठाण असं प्रेयसीच्या वाहनांची जाळपोळ करणाऱ्या आरोपी प्रियकराचं नाव आहे. पठाण याचं त्यांच्या परिसरात असणाऱ्या एका महिलेसोबत प्रेमसंबंध होते, परंतु काही दिवसापासून त्याची प्रेयसी त्याला बोलत नव्हती. यामुळे चिडलेल्या पठाण यानं घरासमोर असलेल्या दोन गाड्यांना पेट्रोल टाकून पहाटेच्या सुमारास पेटवून दिल्या. या प्रकरणी आरोपी अमजद पठाण याला पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. या घटनेची पुण्यात सर्वत्र चर्चा होतीये. पुणे येथील जनता वसाहतीमध्ये पन्नासाहून अधिक वाहन तोडफोड करण्यात आल्यात. दोन गटातील जुन्या वादातून ही तोडफोड झाल्याची माहिती समोर आली आहे. मध्यरात्री अडीच वाजता ही तोडफोड झाली. टोळक्यांच्या भांडणाचा सर्वसामान्य लोकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. हजारो रुपयांचा फटकाही नागरिकांना बसला. पाच ते सहा जणांना तब्बल चाळीस टू व्हीलर टू व्हीलर आणि फोर व्हीलर फोडल्या. तलवार, कोयता आणि बांबूनं गाड्यांची तोडफोड केली आहे. या प्रकरणी पर्वती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अठ्ठावीस जानेवारीला मध्यरात्रीनंतर पुन्हा अज्ञातांनी जनता वसाहतीत सुमारे दहा वाहनांची तोडफोड केल्याची घटना घडली आहे. जनता वसाहतीत पहिल्या दिवशी झालेली तोडफोड दत्त मंदिर ते विठ्ठल मंदिर या दरम्यानच्या रस्त्यावर झाली होती. विठ्ठल मंदिर परिसरात वाडकरचं घर आहे. दुसऱ्या दिवशी झालेली तोडफोड जय भवानी नगराच्या दिशेला झाली आहे. तिथं जवळच चॉकलेट सुण्याचं घर आहे. वाहन तोडफोडीच्या घटनानंतर जनता वसाहतीत व्हिजिबल पोलिसिंगसाठी तात्पुरते पोलीस तपासणी केंद्र उभे केले होते. मात्र दुसऱ्याच दिवशी ते गुंडाळण्यात आलं. यामुळे स्थानिक पोलिसांनी या घटना गांभीर्यानं घेतल्या नाहीत का, असा प्रश्न देखील उपस्थित होतोय.